Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत विशेष लक्ष लागलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील चुरशीच्या लढतीत शोभा बच्छाव या विजयी झाल्यानंतर शोभाताई बच्छाव यांचा बागलाण पश्चिम पट्ट्यात आभार दौरा झाला. महाविकास आघाडीला व काँग्रेस पक्षाला मतांची लीड मिळाली ती बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातूनच. त्यामुळे या खासदार महोदयांनी जनतेचे आभार मानण्यासाठी दौरा केलाय. दिनांक एकवीस जून रोजी सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत संपूर्ण परिसर पिंजून काढला. स्वालेर इथं आठवडा बाजार असल्याने स्वालेर ग्रुप ग्रामपंचायत, साळवण ग्रुप ग्रामपंचायत, माणूर ग्रुप ग्रामपंचायत, तताणी व केळझर ग्रामपंचायत येथील मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सोबत बागलाणच्या माजी आमदार दीपिका चव्हाण, धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार बापूसाहेब चौरे, डॉक्टर दिनेश बच्छाव, परिसरातील सर्व सरपंच, सदस्य, ग्रामस्थ व इतर अधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मतदारसंघातील विविध अडचणी सोडवण्यासाठी खासदार महोदयांना ग्रामस्थांनी निवेदन देखील दिले. यावेळी वाठोडा ग्रामपंचायत हद्दीतील श्रीक्षेत्र उदया हनुमान डोंगरवस्ती येथील साईनाथ चौरे व ग्रामस्थांनी खासदार शोभाताई बच्छाव यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. तसेच गावातील नागरी समस्यांबाबत माहिती देखील दिली आहे साईनाथ चौरे यांनी. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय हिरे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.